जय श्रीराम. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस दिवाळीप्रमाणेच का साजरा करायला हवा? मूळ राम मंदिर हे कोणी तोडले? पूर्वीचे राम मंदिर हे कोणी बांधले होते? ayodhyaमध्ये भव्य असं प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर उभारलं आहे. तिथे बावीस जानेवारीला प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. हे मंदिर babri masjid तोडून तिथे उभे राहिले आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. पण तिथे जे ayodhyaमध्ये मूळ राम मंदिर होतं ते कोणी पाडलं आणि तिथे babri masjid कोणी बांधली हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, राम मंदिर म्हणजे आपल्या अखंड हिंदुस्थानाचे स्वप्न आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की आपण शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर देव आहे याचा प्रत्यय आपल्याला नक्कीच मिळेल. तर मूळचं राम मंदिर हे बांधलं कोणी होतं ते आधी पाहूया. प्राचीन काळामध्ये कौशल नावाचं राज्य होतं. या प्रदेशाची राजधानी अवध होती. कालांतराने त्याचं नाव ayodhya पडलं. तर याच ठिकाणी महापराक्रमी दशरथांच्या महालामध्ये प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला. प्रभू श्रीराम हे विष्णूचे अवतार होते. त्यांनी त्यांचं जे कार्य होतं ते पूर्ण झाल्यानंतर जलसमाधी घेतली आणि जलसमाधी घेतल्यानंतर ayodhya ही संपल्यासारखीच झाली होती. त्यांनी जलसमाधी घेतल्यानंतर त्यांचा मुलगा कुश आणि त्यानंतर त्यांच्या चौवेचाळीस पिढ्यांनी तेथे राज्य केलं. सूर्यवंशाचा शेवटचा राजा हा महाभारतामध्ये मारला गेला. त्यावेळेस ayodhya ही संपुष्टात आली. त्यानंतर इसवी सन पूर्व शंभरच्या काळात चक्रवर्ती सम्राट विक्रमादित्य परमार वंशाचा राजा शिकार करत असताना ayodhyaला पोहोचला. राजा शिकार करत असताना शरयू नदीच्या काठी एका आंब्याच्या झाडाखाली बसला. त्यावेळेस ayodhya म्हणजे हे पूर्ण जंगल होतं आणि तिथे कोणतीही वस्ती नव्हती. राजाला जंगलामध्ये शिकार करत असताना अनेक चमत्कार जाणवले आणि देवी शक्ती असल्याचं जाणवले. त्यावेळी मग राजाने तिथे सर्व साधू संतांना बोलवले आणि सांगितले की मला इथे चमत्कार जाणवत आहेत, असं वाटतंय इथे देवी शक्ती आहे. मग त्यावेळेस साधू संतांनी राजाला सांगितलं, ही तर प्रभू रामचंद्रांची जन्मभूमी आहे, इथेच प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला होता. मग राजाने तिथं तलाव बांधले, विहिरी बांधल्या आणि भव्य असं राम मंदिर बांधलं. तर मित्रांनो, हेच ते आपलं मूळ ayodhyaचं राम मंदिर होतं. तर विक्रमादित्याने आपल्या राजाने चौऱ्याऐंशी दगडांच्या खांबावरती भव्य असं राम मंदिर उभारलं होतं. या मंदिराची भव्यता ही पाहण्यासारखी होती. विक्रमादित्यानंतर अनेक राज्यांनी या मंदिराची देखभाल केली, पण त्यानंतर अकराव्या शतकात कडूचा राजा जयचंद हा आला आणि त्याने विक्रमादित्यांचा स्तुती करणारा शिलालेख ह्या मंदिरावरून काढून स्वतःच्या नावाचा शिलालेख ह्या मंदिरावर लावला. पानिपतच्या युद्धामध्ये हा राजा मारला गेला आणि त्यानंतर आपल्या हिंदुस्थानावरती मुघलांचे हल्ले वाढले.
त्यांनी आपली काशी, मथुरा, ayodhya लुटली आणि पुजाऱ्यांची हत्या करण्यात आली. अनेक मंदिरे तोडली गेली. सन पंधराशे अठ्ठावीसमध्ये मुघल आक्रमक बाबर याने आपल्या हिंदुस्थानावरती चाल केली. त्यावेळेस त्याने आपली अनेक हिंदू मंदिरे पाडली. त्याच वेळेस बाबरचा सेनापती मीर बाकिया याने तोप गोळे टाकून आपलं प्रभू रामांचं मंदिर पाडलं. हे ऐकून आपल्या डोळ्यात पाणी येतं की याच बाबरने त्यावेळेस एक लाख चौऱ्याहत्तर हजार साधुसंतांची कत्तल केली होती. आणि राम मंदिराच्या विध्वंसानंतर त्याच मंदिराच्या जुन्या अवशेषांचा वापर करून या मीर बाबरने बाबरी मस्जिदीचा ढाचा बनवला. आणि त्यानंतर आपण देश स्वतंत्र होण्याच्या अगोदरपासूनच न्यायालयीन लढा देत होतो की इथे राम मंदिर होतं. मंदिराचा न्यायालयीन लढा चालू असताना त्या ठिकाणी खरंच राम मंदिर होते का याचे न्यायालयाकडून पुरावे मागण्यात आले. आणि त्यानंतर विश्व हिंदू परिषदेने सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला मा babri masjid पाडल्यानंतर जो मलबा बाहेर आला त्यात अनेक प्राचीन शिलालेख सापडले. मुख्य शिलालेखसुद्धा सापडला. त्या व्यतिरिक्त भगवान विष्णूची, भैरवनाथाची आणि अनेक मूर्त्या सापडल्या. नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस रोजी सुप्रीम कोर्टाने मस्जिदीच्या जागी राम मंदिर बनेल असे सुनावले आणि हेही मान्य केले की तिथे आधी राम मंदिरच होतं आणि मस्जिदीसाठी काही अंतरावर जागा देण्यात आली. तर मित्रांनो, आता करोडो हिंदू लोकांचं स्वप्न हे प्रत्यक्षात बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला सत्यात उतरत आहे. त्यासाठी अनेक कारसेवकांनी आपल्या जीवाची आहुती दिली होती. त्यामुळेच आपण सर्व हिंदूंनी बावीस जानेवारी हा दिवस दिवाळीप्रमाणे साजरा करायला हवा.